नमस्कार, Surekha's kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण भगरीची भाकरी कशी करायची ते बघणार आहोत. तुम्ही याला वरईची भाकरी किंवा भगरीची भाकरी पण म्हणू शकता. उपवास म्हटलं की तेच ते खाऊन आपल्याला कंटाळा येतो किंवा तळलेले पदार्थ बऱ्याच जणांना खायचे नसतात, तर अशा वेळेस तुम्ही ही भाकरी करून खाऊ शकता. अगदी मस्त ही भाकरी या भाजीसोबत खायला खूप मस्त लागते. आपल्याला यासोबत भाजी पण बनवायची आहे आणि त्याचबरोबर आपल्याला हे पीठ घरी कसं दळायचं ते बघायचं आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. इथं मी दोन वाटी वरई घेतलेली आहे, म्हणजे भगर घेतलेली आहे. यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आणि पाणी टाकून आपल्याला ही धुवून घ्यायची आहे. मस्त दोन तीन पाण्याने छान स्वच्छ धुवून घ्यायची. नंतर एका चाळणीमध्ये ही गाळून घ्यायची आहे, म्हणजे यामधलं आपल्याला पूर्ण पाणी काढून टाकायचं. पाच मिनटं ही अशीच झरायला ठेवून देऊया. आणि एकीकडे आपल्याला सुती कपडा टाकायचा आहे. तर मी इथे खाली ताट घेतलेला आहे आणि ताटावर सुती कपडा टाकलेला आहे आणि ही आपली भगर किंवा वरई यावर टाकायची आणि थोडी अशी पसरवून घ्यायची आहे आणि फॅनखाली आपल्याला ही मस्त वाळवून घ्यायची आहे. ही वरई सुकते तोपर्यंत आपण भाजी बनवून घेऊया. गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये तेल टाकून घ्यायचं. अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे. इथं मी तीन चार हिरव्या मिरच्या ठेसून घेतलेल्या आहेत, तर ह्या आपण यामध्ये टाकून घेऊया आणि याला थोडं परतवून घ्यायचं आहे. इथं मी काही कढीपत्त्याची पानं घेतलेली आहे, तर ती अशी थोडी तोडून टाकायची, म्हणजे भाजीला स्वाद खूप छान येतो. पानं टाकून थोडं परतवून घ्यायचं आहे. तीन चार चम्मच इथं मी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, तो यामध्ये टाकायचा. तुम्हाला कूट किती हवा त्याप्रमाणे तुम्ही टाकू शकता. तुम्हाला घट्ट भाजी बनवायची असेल तर तुम्ही जास्त टाकू शकता. अर्धा चमचा यामध्ये तिखट टाकायचं. आपण यामध्ये हिरव्या मिरच्या टाकल्या त्यामुळं तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. दोन मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले आहेत आणि त्या मस्त अशा फोडी करून घेतल्या. हे फोडी केल्यावर मस्त धुवून घ्यायचे, म्हणजे फोडी काळ्या पडत नाहीत आणि यामध्ये टाकून मस्त अशा परतवून घ्यायच्या आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं आणि आणखी थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. भाजी शिजण्यापुरतं आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे, तर मी इथे एक वाटी पाणी टाकलेलं आहे. तुम्हाला ही भाजी सुकी बनवायची असेल तर तुम्ही पाणी न घालता ही भाजी सुकी पण बनवू शकता. तर बघू शकता ही भाजी मस्त आपली शिजलेली आहे. अगदी दोन ते तीन मिनिटातच भाजी पटकन शिजल्या जाते. वरईच्या भाकरीसोबत आपण ही भाजी बनवलेली आहे खाण्याकरिता. तर यामध्ये आपल्याला थोडा रस्सा बनवायचा आहे. तर इथं मी आणखी एक वाटी पाणी टाकलेलं आहे घट्ट पातळ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ही भाजी बनवू शकता. या भाजीला थोडी उकळी येऊ द्यायची आणि उकळी आली की मस्त ही भाजी आपली भाकरीसोबत खाण्याकरिता तयार झालेली आहे. ही वरई पण आपली मस्त अशी वाळलेली आहे. तर बघू शकता अगदी मस्त अशी छान वाळलेली आहे, हाताला चिटकत नाही. तर अशा पद्धतीने आपली ही वरई मस्त वाळली. यामध्ये आपल्याला दोन चम्मच साबुदाणा टाकायचा आहे. दोन वाटी वरईला दोन चम्मच आपल्याला साबुदाणा घ्यायचा आहे. जास्त साबुदाणा घेतला तर भाकरी चिकट येऊ शकतात. तर हे तुम्ही गिरणीवरून किंवा चक्कीवरून दळून आणू शकता, पण आपल्याला हे मिक्सरला घरीच आपल्याला दळून घ्यायचं आहे. तर मी इथे छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला ही वरई टाकून घ्यायची आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर बघू शकता मिक्सरला मी फिरवून घेतलेलं आहे. अगदी बारीक असं पीठ आपलं तयार झालेलं आहे. तर हे पीठ आपल्याला गाळून घ्यायचं आहे. तर इथं मी एक ताट घेतलेलं आहे आणि एकदम बारीक आपली रवा गाळायची चाळणी असते ती घ्यायची आणि त्या चाळणीने मस्त हे गाळून घ्यायचं आहे. तर अगदी बारीक पीठ आपलं हे खाली पडतं आणि जाड असलेलं वर राहतं. तर जाड असलेलं तुम्ही हे डबल बारीक करून घेऊ शकता. तर हे पीठ आपलं बघू शकता तुम्ही वरईचं किती मस्त असं बारीक झालेलं आहे. यामध्ये वर थोडी वरई जाड राहते, तर आणखी हे मिक्सरच्या भांड्यात टाकायचं आणि आणखी थोडंसं याला फिरवून घ्यायचं. अशा पद्धतीने मी पूर्ण वरईचं पीठ बारीक करून घेतलेलं आहे. इथं मी गॅसवर पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तर अगदी उकळीचं पाणी करायचं. पिठामध्ये आपल्याला थोडं मीठ घालायचं आहे. मीठ घातलं की भाकरी खूप चविष्ट लागते, म्हणून थोडं मीठ घालायचं आहे. आणि हे उकळीचं पाणी आपल्याला यामध्ये टाकायचं. तर अगदी थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. तर चमच्यानेच हे पीठ मिक्स करायचं, नाही तर तुमचा हात जळू शकतो. तर अगदी थोडं थोडं पाणी टाकायचं. पाणी तुम्हाला कमी जास्त लागू शकतं. तर अशा पद्धतीने मस्त हा गोळा मळून घ्यायचा आहे. तर अगदी भाकरीप्रमाणे आपला हा गोळा छान मळून घ्यायचा. छान पीठ मळून झाल्यावर यामध्ये आपल्याला एक चमचा तूप टाकायचा आहे. तुपामुळं ही भाकरी आणखी नरम येते आणि चविष्ट पण लागते. तर बघू शकता अगदी मस्त हा आपला मऊसूद गोळा तयार झालेला आहे. तर यामधला थोडासा गोळा घ्यायचा आणि मस्त असा चोळून बघून घ्यायचा. तर हे बघा आपला गोळा हा मस्त मळला गेलेला आहे. भाकरी करताना सर्व हा आपण जो गोळा मळलेला आहे तो एका भांड्यामध्ये ठेवायचा आणि झाकून ठेवायचा, म्हणजे हा थंड होत नाही, कोमट राहतो. आणि यामधला थोडा गोळा घ्यायचा आणि मस्त असा चुरून घ्यायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने.
आणि थोडा हातावर याला चपटं करून घ्यायचं आणि खाली थोडं पीठ टाकायचं आहे वरईचं आणि त्यावर हे थापून घ्यायचं आहे. बाजूला एक दुसरा हात असा आडवा लावायचा, म्हणजे ही भाकरी आपली गोल येते. तर अशा पद्धतीने ही भाकरी आपली तयार झालेली आहे. तर बघू शकता अगदी मस्त गोल गरगरीत आपली ही भाकरी तयार झालेली आहे. इथं मी गॅसवर तवा ठेवलेला आहे गरम करायला, त्यावर आपल्याला ही भाकरी टाकायची. भाकरी थापताना जो पिठाचा भाग असतो तो खालचा, तो आपल्याला वरच्या बाजूला करायचा आणि त्यावर पाणी लावायचं आहे आणि मस्त ही भाकरी शेकून घ्यायची आहे. दोन्ही बाजूने आपल्याला ही भाकरी मस्त अशी खरपूस भाजायची. त्यावर थोडं तूप सोडायचं. तुपामुळं ही भाकरी खूप मस्त अशी खमंग लागते. दोन्ही बाजूनी मस्त खरपूस आपण ही भाकरी भाजून घेऊया. तर अशा पद्धतीने ह्या भाकरी मस्त अशा नरम लुसलुशीत होतात. वातड न होता आपल्या ह्या भाकरी मस्त नरम आणि छान अशा फुगतात. तर तुम्ही बघू शकता ही भाकरी आपली मस्त टम्म फुगलेली आहे. तर अशा पद्धतीने आपण सर्व भाकरी बनवून घेऊया. तर ह्या भाकरी आपल्या तयार झालेल्या आहेत. वरईची भाकरी आणि त्याबरोबर बटाट्याची भाजी. तर ह्या भाकरी आपल्या नरम अशा लुसलुशीत झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता वातड झालेली नाही आपली भाकर. तर एकदम पोटभरीचा हा मस्त पदार्थ आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तळलेले पदार्थ खाऊन कंटाळा येतो किंवा तळलेले पदार्थ बऱ्याच जणांना खायचे नसतात, तेव्हा तुम्ही ही अशी भाकरी करून खाऊ शकता.